तर नमस्कार मंडळी, कोकणची कला संस्कृती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आपण निघालो आहे अचानक भयानक अलिबागला. तर 2 दिवस फ्री होतो तर बोललो जाऊया अलिबागला. तर आता निघालो आहे बोटीने. तर आता आपल्यावर आहे राहुल. राहुलचा कॉल चालू आहे इकडे. अचानक रात्री प्लॅन झाला आणि सकाळी
कोकणची कला संस्कृती युट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे.
निघालो अचानक आता अलिबागला. पुढचा प्लॅन काय आहे ते ठरवलेलं नाही अजिबात काय.
काय इथं पोचल्यावरती बघू.
तर आपल्याला घ्यायला येणार आहे बालू. मागच्या वर्षी आपण एकविरेच्या पालखीला गेलेलो, तेव्हा तिकडे भाल करून एक गाव आहे, तिकडे त्यांची पालखी जाते दरवर्षी पावसाळ्यात जून महिन्यात. तर त्या पालखीला तर आपण जाणारच आहे, पण अचानक निघालो, त्याला काल कॉल केला का आम्ही येणार आहे करून. तो आता बघू, तो घ्यायला येणार आहे आपल्याला तिकडे. मांडवावरनं यांची बोटवाल्यांची बस आहे, ती डायरेक्ट आता अलिबाग बस स्टॉपला जाते. तिकडनं आपल्याला तो घ्यायला येणार आहे. तर बघू आता पुढचा प्रवास कसा काय होतो.
मला एकदा किती घेतलंय नेला?
मित्रांनो निघालेलो आहे आपण आता. बघू शकता एकदम व्ह्यू बघू शकता एकदम वरती. आमची खालची तिकीट होती, 200 रुपये तिकीट आहे. आणि वरती काहीतरी 250 रुपये तिकीट आहे. आणि ते इकडे AC आहे समोर, त्याचे 275 रुपये तिकीट आहे. आम्ही अजून 50-50 एक्स्ट्रा देऊन वरती आलो आहे. तर आता खालती उतरण्यासाठी तर आम्ही जाणार होतो गाडीने, टू व्हीलरनी. इकडनं तीन तास मुंबईवरनं दाखवत आहे आणि बोटीने 1 तास. तर आता 1 तासात आम्ही बोटीने पोचू मांडव्याला. मांडव्यावरनं मग पुढे बसनी. मग आपला तिकडे मित्र आहे बालू, मग तो आपल्याला पिकअप करणार आहे. तिकडनं मग पुढचा प्लॅन काय होईल त्याच्यावर आता बघू कसं काय आपला पुढचा प्लॅन असेल.
पुढचा प्लॅन आता हेच सांगतील, याने अचानक काय प्लॅन केली नाही, आता तेच काय ते सांगतील कुठं जायचंय कुठं नाही ते.
मला नाही माहिती, मला नाही माहिती काय यानं केलं नाही.
आता आम्ही उतरलोय बोटीमधनं, आता चाललोय बसनी. राहुल भाईचा इकडं ब्लॉग चालला नवीन मोबाईलमध्ये, पैसा वसूल करतोय भाई. तर आता पुढे आपल्याला बस भेटेल पुढच्या साईडनं, तर जाऊया आता बसमध्ये, बसूया वगैरे. तिकडनं आपल्याला परत पोचायला अलिबागला अर्धा तास.
हा, अर्धा तास लागेल.
चला मग जाऊया पटपट बसमध्ये बसूया आणि लगे राहू,
कला संस्कृती, त्यांची कला संस्कृती.
सांगायची गरज नाही, कला संस्कृती के साथ थेट अलिबागमधून. तुम्हाला आता बसून बसून झोपणारी माणसं दाखवतो. हे बघा, बसून बसून झोपणारी माणसं. अजून आम्हाला येऊन 2 तास झाले नाहीत आणि हा बसून बसून झोपलाय बघा. तरी आम्ही काल रात्री निघणार होतो, काल रात्री निघालो नाही. एकदम झोप बी मस्त पूर्ण करून आलोय. तरी हा बाई झोपलाय बसून बसून, नशीब गोरत नाही म्हणून. बघा परत झोपला. उठ रे, झोप कशाला येतं तुम्हाला? किती तास झाले येऊन? तर मित्रांनो आता बरोबर पोचलो आपण 2:30 वाजता. आता दिसतंय का माहित नाही. 2:30 वाजता पोचलो आपण भाल फाट्यावर. ही जागा आपल्या आठवणीचीच राहील, कारण इथेच आपल्या सिद्धेशचा द्रोण पडलेला आहे या झाडावरनं, या झाडावरनं आणि समोरच्या झाडावरनं.
हेच मंदिर ना ते? हेच मंदिर ना?
नाही नाही, आतमध्ये आहे मंदिर ते.
नाही, ते मध्ये
तर इकडनंच द्रोण उडवला सिद्धेशने. हाच आपल्या व्हिडिओमध्ये दिसला असेल समोर चालू. तर आता बालूची वाट बघतो आपण, बालू येतो का? बहुतेक आलाय बालू. हा बघा ॲम्ब्युलन्सवर असतो कामाला बालू भाई. त्याची वाट बघत होतो तो. तर मित्रांनो भेटलाय आपला मित्र बालू.
हाय
मागच्या वर्षी आपल्या व्हिडिओमध्ये बघितलाच असेल अलिबागच्या एकविरेच्या पालखीला. तर भाई ॲम्ब्युलन्सवर असतो. तर मित्रांनो जेवायला या, बालूने आपल्या जेवणाची पण सोय केली. मस्त मेनू. हे काय आहे?
कोळीम आहे, म्हणजे कोळीम
कोलिम आहे, ही भाजी आहे, काला वाटाणा, चपाती, डाळ भात. राहुल तर चालू झालं जेवायला. ह्या काकी आहे, बालूची मम्मी.
म्हणजे कैसे
इकडे बालूचं जेवण कसं आहे?
मच्छी कोळीम चला
सेम कोकणातली फिलिंग ना?
गावी आल्यासारखं वाटतं एकदम.
तर या सगळ्यांनी जेवायला या.
अलिबाग आणि कोकण सेमच आहे, कोकण सेमच आहे.
अलिबाग आणि सेमच आहे. तरी अजून प्लॅन व्हायचे बाकी आहेत.
आधी खाऊया.
हे बघा कसा आहे तो.
आम्हाला बघूनच कसतरी वाटतंय.
माझ्या अंगातून तर रेपा येतात आहे, पूर्ण जिवंत आहे.
ते नको.
अरे काय नाही, पत्तूला धरायला सांगतोय तो.
नाही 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 बी नाही, तसला काय विषयच नाही.
हे बघा त्याच्या अंगावरती गेले. हे सोड आता,
हे बस झालं, सोड. हाय दम नाही
बालू सोडायला गेला आता. आम्ही लांबच थांबतो,
नाही तर पाठ
मला तर भीती वाटते. सोडली त्याला ते बघा त्याने. याला पकडायला सांगितलं होता.
आपण नाही बाबा.
हा?
तर मंडळी आता वाजलेले आहेत रात्रीचे 10.
आता ह्याच्यात काय वाटतंय?
तर आता इथे राहुलचा विषय काय वेगळाच चालू आहे, काहीतरी वेगळाच बघतोय, भूत बघतोय बघा. नाही बघा नवीन काहीतरी एक्सपेरिमेंट, नवीन मोबाईल, नवीन भूत. हा चला दाखवा.
आता दिसतोय कुठं तो?
अरे
हा, बघितलं मग ते ब्लर होते.
हा हे बघा.
हे बघ.
हा भावाचे आपल्या विषयच हार्ड आहे, सांगू नाही शकत, सगळ्यांना माहित आहे.
आयफोन मध्ये आयफोन मध्ये पण आम्ही काल दिसतात.
आयफोन मध्ये बघ क्लिअरिटी बघ, क्लिअरिटी
चल
मागाशी गेलो तर विषय झाला.
बघ, क्लिअरिटी बघ, क्लिअरिटी बघ. आमच्यात भूत बित नाही, माणसं दिसतात, पण थोडी बुरकट बुरकट दिसतात.
तिकडं सोडायला गेलतो तेव्हा डाऊन झालता.
कुठं?
सर्प सोडायला गेलतो तेव्हा.
हा नाही बाबा, सर्प बिर्प आपल्या लांबच आहे आपण. तर मित्रांनो आता वाजलेत 10 रात्रीचे, थोडा जेवायचा प्लॅन केलाय, घरी जेवण मागवलंय.
उबरी भेटली रे.
तर कालचाच ब्लॉग आपण कंटिन्यू करतोय, कारण काल लवकर झोपलो कारण थकलेलो म्हणून. तर आता बैल बघायला आले, शर्यतीचे बैल केवढं आहे बघा. आता त्यांचा फेरा घालून आले सकाळ सकाळ.
यो आल्या आल्या मारायला लागला ना रे.
शेट.
ये शांत आहे, ये शांत आहे.
आणि सर्पमित्र आपले बालूभाई,
बालू ऑलराऊंडर आहे.
हा बालू ऑलराऊंडर आहे तो बघा.
ते बघ, ते पण नको ते.
अरे साकाला हात पण नाही, त्यांनी काय नाही केला, गप बसला.
तिकडे पण चालू आहे.
इकडे
हा घे.
फोटो काढ ना.
इकडे अजून दोन बैल. मागच्या वेळेला ह्यांनी सेकंड मारले ना, सेकंड ह्यांनी आणि ह्यांनी सेकंड मारले ना मागच्या वेळेला. म्हणजे आत्ताच जवळजवळ 2-4 दिवस झाले असतील. 2 नंबरचे मानकरी होते बैल. बालू ऑलराऊंडर. इकडं बीचवर असते यांची बैलगाडा शर्यत. आत्ताच फेरा काढून आलेत वाटतं सकाळ सकाळ. मस्त गाडी आहे, 2 गाड्या आहेत, ही एक आहे आणि इकडे एक आहे नवीन बनवलेली कोरी करकरी. हे बघा त्या काकांच्या घरी. मागच्या वर्षी जी व्हिडिओ बघितली असेल त्यांनाच पालखी निघते जूनला. आपण यायचंच आहे. राहुल येणारच का नाही?
नाही तर.
येणार ना नक्की. आता परत राहुल येणार आहे जरा एप्रिलला फिरायला.
जोड्याने येणार आहे, जोड्याने येणार आहे, जोड्याने.
नाही हा हा ते भेटलेलीच आहे तशी गर्लफ्रेंड त्याला, बघितलेलीच आहे मॅजिक गार्डनला.
होय तर.
बघू शकता साईबाबांचं मंदिर मस्त, एकदम मस्त मंदिर आहे. बाबांची मूर्ती पण छान आहे तिकडे. जाऊया आतमध्ये, दर्शन वगैरे घेऊया.
मस्त मूर्ती आहे बाबांची. ही मंदिराची बॅक साईड आहे. इकडनं पालखी पण जाते वाटतं डिसेंबर मधनं ना. हे बघा, पदयात्रा संस्था अलिबाग. आजूबाजूचा परिसर पण मस्त आहे एकदम. तो अजून कसं मस्त आहे. तर मंडळी, आता आलोय मांडवी जेटीला. आपला आता परतीचा प्रवास चालू होईल. काल एक काम पण होतं, ते काम पण केलं मस्त. संध्याकाळी परतीच्या प्रवासाला निघूया. राहुल आहे, हर्षदादा सोडायला आला, तुला बालू आहे. चला भेटूया आता, भेटूया लवकरच आता पालखीला. एक वेळा येऊ येऊ.
याहो पण नक्की.
चला, हा हर्षदादा, चला भेटूया आता पालखीला.
हॅलो,
डायरेक्ट.
लगेच सोडणार आहे.
घालून
सगळ्यांनी
सगळ्यांनी घातले.
Safety first.
Safety first. आता पुढे इकडं कुठं जायचंय माहित नाही आपल्याला, कुठं जायचं तिकडं जा,
दूर दूर तक काय गेले नाही, लांब लांब पर्यंत काहीच दिसत नाही आम्हाला
अजिबात नाही. आता CST ला बघू काय करायचंय ते जाऊन. काय CST ला जाऊन काय करायचं? टाइमपास.
पेट पूजा करायची, पोटाची पूजा करायची, खायचं.
हा हा बघा बॉडीगार्ड.
आणि फायनली कामाला लागलोय जिंदाल कंपनीत. अरे झूम कर, थोडा झूम कर. फायनली जिद्द ना सोडली.
चला आता घरी जायचे, काहीतरी थोडं खाऊ आणि निघू आता घरी. राहुलच्या घरी, हमरे घर पे. चलो. दुपारी आलो आपण 2:30 वाजता, तर झोप पण आलेली, तर झोपलो थोडासा. तर आता आलोय नानाच्या दुकानात, नवरदेव. याची व्हिडिओ बघितली असेल नाना. आता नाना लागलाय कामाला, दुकानात आलोय त्याच्या. फोटो बिटो वगैरे द्यायचे, तर आज त्याला फोटो वगैरे देऊया. आणि व्हिडिओ एंड करायची राहिली तर आत्ता व्हिडिओ एंड करतोय. तर व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आजचा आणि कालचा, आज तरी काहीच नाही दाखवता आलं. कालचा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत.